भाजपाकडे सत्ता असल्यावर तो देव सुद्धा उद्धव ठाकरे यांना कसा काय पावणार होता आणि अखेर तो नाहीच पावला. मित्र हो, ठाकरे बंधू एकत्र येऊन सुद्धा मुंबई महापालिकेची सत्ता त्यांच्यापासून दूर गेली. पण त्यानंतर काहीतरी जादू होणार, देवाची कृपा होणार आणि मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा महापौर बसणार असे कयास लावले जात होते. अर्थात हे कयास काही उगीचच हवेतले नव्हते, त्याला काही अर्थही होता. बघा, स्वतः उद्धव ठाकरे यांनी सुद्धा म्हटलेलं होतं, आपला महापौर बसावा अशी आपली इच्छा तर आहेच आणि देवाच्या मनात असलं तर तेही होईल. आणि त्याला कारण होतं आरक्षणाच्या सोडतीच. आरक्षण सोडतीमध्ये जर ST किंवा ST महिला प्रवर्ग अशी सोडत निघाली तर मुंबईचा महापौर हा उद्धव ठाकरे यांचाच होऊ शकतो. हे महापौरपद उद्धव ठाकरे यांच्याकडं आपल्या पायानं चालून येऊ शकत होतं, कारण या प्रवर्गामध्ये विजयी झालेला उमेदवार भाजपाकडे नव्हता आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे सुद्धा नव्हता. त्यामुळं आजच्या सोडतीकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं. उद्धव ठाकरे यांना देव पावतो का, काही चमत्कार घडतो का, ही लॉटरी त्यांना लागेल का, याकडं सगळ्यांच्या नजरा लागलेल्या होत्या, पण अखेर ते नाही घडलं. आज सकाळी मंत्रालयामध्ये काढण्यात आलेल्या लॉटरीमध्ये मुंबईसाठी सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षणाची सोडत निघाली, STची निघाली नाही. बघा, राज्यातल्या 29 महापालिकेच्या महापौर पदासाठी आरक्षणाची सोडत आज मंत्रालयामध्ये पार पडली. मात्र मुंबई महापालिकेच्या आरक्षणावरून मोठा वाद निर्माण झाला. अर्थात तो अपेक्षित सुद्धा होता. शिवसेना ठाकरे सेनेच्या नेत्या आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी या सगळ्या प्रक्रियेनंतर मोठा आक्षेप घेत सरकारला धारेवर धरलं. ही सोडत पारदर्शक नाही असा गंभीर आरोप त्यांनी केला. ST प्रवर्गासाठी आरक्षणाची सोडत निघाली असती तर मुंबई महापालिकेवर भाजपाला किंवा एकनाथ शिंदे गटाला आपला महापौर बसवता आला नसता, कारण त्यांच्याकडे उमेदवार नव्हते. पण उद्धव ठाकरे यांच्याकडे या प्रवर्गातील उमेदवार होते, त्यामुळं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा महापौर झाला असता. महायुतीसाठी तसं पाहिलं तर हा एक मोठा धक्का होता, पण इथं सुद्धा महायुतीनं काही चाल खेळली. ठाकरेंचा महापौर होणार नाही यासाठी कारस्थान केलं, म्हणजे तसा आरोपच ठाकरे सेनेच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी केला.
आदिवासी प्रवर्ग म्हणजे ST प्रवर्ग का बरं वगळला या सोडतीतून? किशोरी पेडणेकर यांनी सर्वात मोठा प्रश्न ST प्रवर्गाबाबत विचारलेला आहे. मुंबई महापालिकेमध्ये अनुसूचित जमातीचे म्हणजे ST प्रवर्गातील 2 नगरसेवक निवडून आलेले आहेत. मग आरक्षणाची चिठ्ठी काढताना हा प्रवर्ग का वगळण्यात आला? महायुतीकडे या प्रवर्गाचे नगरसेवक नाहीत म्हणून हा जाणीवपूर्वक केलेला प्रकार आहे का, असा सवाल त्यांनी केला. जाणीवपूर्वक आदिवासी प्रवर्गाला वगळलं गेलं. अचानकपणे आदिवासी प्रवर्गासाठी किमान 3 जागांचा नियम केला अशा पद्धतीचा एक आरोप किशोरी पेडणेकर यांनी केला. सत्ताधाऱ्यांना मिळालेल्या जागांच्या आधारेच लॉटरी काढण्यात आल्याचा आरोप या पेडणेकर यांनी केला आणि तो खरं तर खूप मोठा गंभीर आहे. सत्तेसाठी काय पण त्यातलं हे मुंबईचं महापौर पद इतर मागास प्रवर्गासाठी म्हणजे ओबीसीसाठी का बरं आरक्षित केलं नाही यावर सुद्धा त्यांनी आक्षेप घेतला. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आणि चक्राकार पद्धतीनुसार ओबीसीना संधी मिळायला हवी होती हा सुद्धा त्यांचा दावा आहे. महिला ओबीसीसाठी हे पद असायला हवं होतं. मागील महापौर पद सर्वसाधारण गटासाठी होतं, मग यंदाही ते तसंच का ठेवलं गेलं नाही? रोटेशनच्या नावाखाली सोयीचं राजकारण केलं जात आहे असा आरोप या उद्धव ठाकरे शिवसेनेनं केला. या दरम्यान भाजपचे प्रतिनिधी आणि किशोरी पेडणेकर यांच्यामध्ये वादावादी सुद्धा झाली. आरक्षण या सगळ्या आरक्षणामध्ये ST प्रवर्गाची सोडत निघाली असती तर मुंबई महापालिकेचं महापौर पद महायुतीच्या हातून निसटलं गेलं असतं. सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या भाजपालाही हे महापौर पद मिळू शकलं नसतं. त्यामुळं काढण्यात येणाऱ्या सोडतीमध्ये काही ना काहीतरी गोलमाल नक्की होईल अशी भीती म्हणा, अशी शंका म्हणा अनेकांना होती. बघा ना, कुठल्याही निवडणुकीत सत्ता मिळवण्यासाठी भारतीय जनता पक्ष काय काय उद्योग करतो याची चर्चा तर अखंडपणे सुरू असते. मग ती मतदार यादी असो किंवा मतदान यंत्र असो, भाजपच्या सोयीच्या सगळ्या गोष्टी होतात आणि मग त्यावर कोणी कितीही आक्षेप घेतले तरी पुढे त्याचं काही होत नाही. त्यामुळं आरक्षणाच्या सोडतीत सुद्धा असा काही प्रकार केला जाऊ शकतो याबाबत अनेकांच्या मनामध्ये संशय होता, शंका होती आणि अखेर तेच झाल्याचं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं दाखवून दिलं. किशोरी पेडणेकर यांनी काही प्रश्नही विचारले, पण बघा सत्ता तर भाजपाकडे आहे, मग विरोधकांनी कितीही प्रश्न उपस्थित केले ते त्यांचे खरे जरी असले तर त्याचं उत्तर मिळणार नाही आणि ते कोणी देणार सुद्धा नाही.
भाजपाकडे सत्ता असल्यावर तो देव सुद्धा उद्धव ठाकरे यांना कसा काय पावणार होता आणि अखेर तो नाहीच पावला. उद्धव ठाकरे शिवसेनेच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी आता कितीही आक्रोश केला, कितीही सत्य सांगायचा प्रयत्न केला तर काय होणार आहे हो? सत्तेपुढे शहाणपण चालत नसतं हे आपल्या वाडवडिलांनी सांगून ठेवलेलं आहे मित्रांनो. आणि ते कसं खरं आहे हे भाजपच्या राजकारणात आपल्याला पुन्हा पुन्हा दिसून आलेलं आहे. आणखी हे येत राहील. आपण यालाच लोकशाही म्हणूया आणि फक्त हे पाहत राहूया. मित्र हो, धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.